नमस्कार मित्रांनो, मी अनिल दातोड सावतकर तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक मित्रांनो अतिशय आनंदाची बातमी येत आहे आणि ते म्हणजे मित्रांनो कांदा बाजारभावात मित्रांनो रोज वाढी होत आहे आणि चेन्नईला आज कांदा बाजारभावाने 4000चा टप्पा हा ओलांडला आहे आणि महाराष्ट्रातही मित्रांनो कांदा बाजारभाव 3500 रुपयांच्या मित्रांनो पुढे आता मित्रांनो जात आहेत. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चेन्नई येथे कांद्याला काय बाजारभाव मिळाले, Pune gultekadi येथे कांद्याला काय बाजारभाव मिळाले, तसेच मित्रांनो बांगलादेशमध्ये आज कांदा मित्रांनो किती प्रमाणात झाला, निर्यात कांद्याला काय बाजारभाव मिळाला, या सर्वांची माहिती घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मित्रांनो आपण बघणार आहोत आता चेन्नई येथील कांदा बाजार भाव. मित्रांनो चेन्नईला आज जो एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचा कांदा आहे हा मित्रांनो तब्बल 4100 ते 4200 रुपये हा गेलेला आहे. म्हणजे कांद्याने 4000चा टप्पा आज चेन्नईला हा गाठला आहे. त्यासोबत मित्रांनो जो फुल बिग कांदा आहे हा मित्रांनो 4000 ते 4200 रुपयापर्यंत विकला गेलेला आहे. त्यानंतर मित्रांनो जो मुक्कल साईज कांदा आहे हा 3900 ते 4000 रुपयापर्यंत चेन्नईला आज विकला गेलेला आहे. मित्रांनो मीडियम कांदा हा 3800 ते 3900 रुपयापर्यंत चेन्नईला आज विकला गेलेला आहे. गोल्टा कांदा हा 3000 ते 3200 रुपयापर्यंत विकला गेला. त्यानंतर मित्रांनो जो गोल्टी साईज कांदा आहे हा 2800 ते 3000 रुपयापर्यंत चेन्नईला हा विकला गेलेला आहे. तर मित्रांनो चेन्नईच्या कांदा बाजारभावात आपल्याला एक मोठी वाढ आज झालेली दिसते मित्रांनो. त्यानंतर जे Pune gultekadi मित्रांनो तब्बल 70 गाडी कांद्यांची आवक झाली आणि या कांद्याला सुमारे 30 रुपयापासून 35 रुपयापर्यंतचा दर आपल्याला Pune gultekadi येथे निघालेला मित्रांनो पाहायला मिळत आहे. तसेच जर मित्रांनो आपण जर बांगलादेशची कांदा निर्यात बघितली तर इथं थोडीशी आज कुठेतरी गडबड झालेली आपल्याला दिसून येते. मित्रांनो आज कांदाही मोठ्या प्रमाणात निर्यात हा बांगलादेशला झालेला नाही मित्रांनो, फक्त 38 गाड्या कांदा हा एवढाच बांगलादेशला निर्यात हा झालेला आहे आणि याला मित्रांनो जो बाजारभाव मिळाला तो आहे मित्रांनो 65 ते 67 रुपये. म्हणजे बाजारभावातही मित्रांनो सुमारे 2 ते 3 रुपयांची आपल्याला कमतरता ही पाहायला मिळाली. मित्रांनो बाजारभाव कुठेतरी घसरल्यामुळेच व्यापाऱ्यांनी आपला कांदा हा मित्रांनो निर्यात केला नाही, कारण आता महाराष्ट्रातच मोठ्या प्रमाणात बाजारभाव म्हणजे मित्रांनो मोठ्या प्रमाणात नाही म्हणतायत पण चांगल्या प्रमाणात बाजारभाव भेटत आहे. म्हणून बांगलादेशला जो कांदा बाजारभाव मित्रांनो 2 ते 3 रुपयांनी घसरले, त्यामुळेच व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात आपला कांदा हा निर्यात केला नाही आणि म्हणूनच फक्त 38 कांद्या गाड्यांची निर्यात ही बांगलादेशला झाली. यानंतर मित्रांनो, बांगलादेशचेही कांदा निर्यातीचे बाजारभाव आपल्याला वाढलेले पाहायला मिळतील. तर मित्रांनो, हेच होती आजची माहिती. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.